हाय गाईज म्हणा, मी उठली, मी आता दवाखान्यात चालली म्हणा. रात्री मला अचानक ताप आला होता, मला दात यायला लागल्या, त्यामुळे ताप येतो. टुचू कसे दिले डॉक्टरांनी? टुचू बघू, माझ्या हातावर कर टुचू, तुझ्या हातावर कर ती. तसं टुचू केलं. आता वाटतंय ना बरं? वाटतंय बरं. आता आज डबल जायचं, परीला माझ्या टुचू करायचा. हा. हाय मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मी आलेलो आहे इंदापूरला. मित्रांनो, परीला घेऊन या हॉस्पिटलला आलोय. डॉक्टर कदम, ती ट्रीटमेंट इथेच आहे लहानपणापासून. आतमध्ये ॲडमिट कार्ड दाखवण्या अगोदर इथं बघा, परीचं नेमं दुखणं तर इथंच पळून गेलं. तिला ह्याच्या बसायचं म्हणती. बसायचं परी, बसायचं. परी काय उंटा बसल्याशिवाय दवाखान्यामध्ये येणार नव्हती, त्यामुळे म्हटलं जाऊन आपण रिसेप्शनला जाऊन नावनोंदणी करावी. आणि रिसेप्शन जवळ नंबर लावला मित्रांनो. बघा, ह्यांना बोलवा आलो तर परी काय आतमध्ये येणार, तिला उंटावर बसायचं म्हणते. आला. नाही दी की बसू दे. जा की बस खांब्या. हा जा बस, भीती होय. जा परी, जावा बसायचं. बऱ्याच दिवसातून उंट दिसल्यामुळे परीला मी लगेच त्याच्यावरती बसवलं आणि त्या माणसाला सांगितलं, तिथून एक राऊंड घेऊन ये तिला आणि सोड इथं. तो लगेच निघाला आणि 30 रुपये त्यांनी फी घेतली. ऑनलाईन चक्क त्याच्याकडे पेमेंट होत नव्हतं, त्यामुळे कॅशची आमची थोडी तारांबळच उडाली. बघा आता उंट कसं चाललाय हळूहळू. लांब नेले मित्रांनो, परी खुश होती. मी पण बसलो असतो बरं का त्याच्या उंटावर, पण उंट मोडेल त्याचा बिचाऱ्याचा मधूनच कुठून तरी. आली. दवाखाना राहिला लांब, बघा फिरायलाच लागली उंटावर. परी, आहा, टाटा करते, टाटा कर, टाटा.
दवाखाना झाला मित्रांनो. परीला इंजेक्शन मारलं, तिचा ताप लगेच तिथं 5 मिनिटात कमी आला. उंटावर बसूनही झालं परीचं. आणि आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो होतो. डॉक्टरने सांगितलं होतं, त्यांना आम्ही आधीच कॉल केला होता, त्यामुळे ते म्हटले होते तुम्ही लवकर या, आम्ही बाहेर जाणार आहे. त्यामुळे आम्ही सकाळी फ्रेश झालो की लगेच हॉस्पिटलला आलो. येताना आम्ही चहासुद्धा घेतला नव्हता, त्यामुळं दवाखाना झाला की आम्ही लगेच वंदना मिसळ या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी गेलो. तिथं पुरी भाजी, मिसळ पाव छान अशी क्वालिटी मिळते. आम्ही तिथंच लगेच नाश्ता करण्यासाठी पोहोचलो. तिथं खूप गर्दी होती, आम्हाला पार्किंगला सुद्धा जागा नव्हती. नशिबाने थोडीफार जागा भेटली, आम्ही तिथं पार्किंग केलं आणि हॉटेलमध्ये नाश्ता करायला गेलो. परी तर काय इंजेक्शन दिल्यामुळे शांत शांत होती, त्यामुळे आम्हाला काय जास्त असं करमलंच नाही. मग म्हटलं आता काहीतरी खाऊच. 2च मिनिटात आमची ऑर्डर आली बघा मित्रांनो. छान असं ताट सजवलंय त्यांनी, श्रीखंड, कोशिंबीर. आहा, छान छान परी, छान छान कर ग. आहा. नाश्ता झाल्यानंतर चहाही घेतला. परी लागली चहा मागायला. मग आता तिथं चार चौघात रडवण्यापेक्षा म्हटलं असू द्या, तिला 2 घोट पाजावं आणि घराकडे लगेच निघायला हवं, एवढं डोक्यात होतं. त्यामुळं तिला आता शांतपणे चहा पिऊ दिला 2 घोट आणि घराकडे आलो. आबा बाबा बाबा, घरी पोचतो नाही तोपर्यंतच ही काय बघा, हनुमान जी के भक्त हमारे घर पे पधारे हैं. तीन तीन वानर येऊन बसले होते मित्रांनो तिथं, आमच्या आधीच येऊन थांबले होते बघा.
लांबनं टाका, लांबनं टाका.
आम्ही घरी पोचतो ना तोपर्यंतच मला तर दारात असे वानर बघितल्यावर थोडं घाबरल्यासारखंच वाटलं, कारण ते दात खूप डेंजर दाखवतात ना, अंगावर आल्यानंतर उगं भीती वाटते मग परत मला.
यो पाया पडलं ती.
त्यामुळं मी लांबूनच त्यांना बिस्किट खायला टाकत होतो, कांदा देत होतो, काकडी टाकली, पण ते काही रिस्पॉन्स देतच नव्हते, काही खातच नव्हते. चला असू द्या म्हटलं, आता परी खूप दुःखी आहे, तिला म्हटलं आता इंजेक्शन वगैरे दिलंय तर आपण थोडं बाहेर जाऊन येऊ तिच्या आजीकडे.
खांद्यावर बसायचं उगं.
शिंगणापूरला कसं बसलं होतं?
टाका की लांब ना त्याला, टाका नसतं तिथं. तो
नाही काय तो तिथं पडलंय ते.
पडलं नको.
कुठं अजून दोन?
हातच नाही त्याला एकाला.
तिथंच की. तिसरा कुठं आहे ग?
आरुषला माहित नाही का? आरुष, ए आरुष, वानर बघ की कसं आलेत, बसले दोघे तर. वानर वानर हा.
म्हणते ती वननेर आल्यावर दुष्काळ पडतो.
दार तर मित्रांनो, 15 मिनटं वान्यर जाण्याची वाट बघितली आणि मग फायनली ते गेल्यानंतर आम्ही इकडं परीच्या आजीकडे जायचा निर्णय घेतला आणि पावसाचा अंदाज घेऊन बोरी गावाकडे रवाना झालो. वाटेत जात असताना मला ढगामध्ये खूप असा काळोखा दिसत होता, पावसाचा अंदाज येत होता, पण तरी म्हटलं चला आता रिस्क घेऊया, घराकडे निघालोच आहे तर येऊ द्या, आला तर आला पाऊस, काय अडचण नाही. खूप मोठा ढगाळ वातावरण झालेलं होतं, पण पाय ठेवतो ना तोपर्यंत पाऊसच आला. आम्ही लगेच घरामध्ये धाव घेतली आणि बघा घरामध्ये सुद्धा घेतलो नाही, समोरच्या खोलीचं काम चालू होतं, आम्ही तिथेच आतमध्ये जाऊन थांबलो. लगे हा रपा रपा रप पाऊस चालू झाला होता, सगळीकडे पाणीच पाणी. संजना आणि परी बघा खिडकीत कशा उभा राहिल्यात. खूप मोठा पाऊस आला मित्रांनो. आम्हाला इकडे येण्याचं प्लॅनिंग काय अनसक्सेस झालं असं वाटतंय, कारण इतक्या मोठ्या पावसात गाडी चिखलात फसली असती तर काय कुटाणा वाढला असता तुम्हाला माहिती आहे. गाडी निघत नाही, गाडीचा बंपर फुटतं, त्याला ट्रॅक्टर बोलवा, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. वारंही खूप होतं. नारळाचं इतकं मोठं झाड आहे बघा तुम्ही, वाऱ्याने किती पाणी त्याची एका बाजूला लावलेत. ही पूर्ण वातावरण पावसाचं झालेलं आहे मित्रांनो. पंजाब ढग खरं तर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. ॲक्च्युलीमध्ये त्यांनी 2 दिवसांपूर्वी पोस्ट केलेली होती की सगळा पाऊस हा धाराशिव जिल्ह्यामध्ये पडेल आणि 2च दिवसापूर्वी त्यांनी जेवण केलं होतं हॉटेल धाराशिवपाशी. त्यावेळेस तिथं सांगण्यात आलेलं होतं हॉटेल मालकाला की तुमच्या हॉटेलच्या आसपास सगळं पाणीच पाणी होईल. मग मला ह्या गोष्टीची आठवण झाली की यार तिकडे पाऊस सांगितला होता, मग इकडे का पाऊस पडला? वातावरण चुकलं का? पंजाब ढग यांचा अंदाज चुकला का? मला त्यांना फोन करायलाच पाहिजे. मला हाल अपेक्षा सगळ्याच गोष्टींची आता काळजी वाटू लागलेली आहे. मला आता त्यांना बोलल्याशिवाय करमणारच नाही. मी त्यांना लगेच फोन लावणार होतो मित्रांनो, पण आता तुम्ही बघा पाऊस चालू आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आहे. पंजाब ढगने तिकडे पाणीच पाणी साचल सांगितलं होतं, पण इथे आमच्याच दारात पाणी पाणी झालं, पूर्ण पाणीच झालं सगळं, इतकं पाणी साचलंय.
ये मला तू टाक, ये. टाक टाक. या आयु ये टाक, घरी टाक.
आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता मित्रांनो. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून.